कधीपासून तुम्ही हा काम चालू करता गणपतीचा? हुबेहूब रामलल्लाची मूर्ती सा एक्सपोर्टला चालले आहेत गणपती. पुण्यामधून आलेत तुम्ही. कसे वाटले तुम्हाला मूर्ती? पूर्ण जो कपडा आहे ना तो आता भारी वापरला जातो. आखणी एकदम मस्त आहे बघा. तर जो तुम्ही कपडा वापरता धोत्राला वगैरे तो कसला? नमस्कार मंडळी, मी मोहित कोळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज मी आलोय गणपती बाप्पाच्या माहेर घरी पेन हमरापूर. हा गणपती बाप्पाचा माहेर घर ओळखला जातोय. आलो आज पेन हमरापूर मध्ये. पेन हमरापूर मधून वर्षाला जवळजवळ दोन ते अडीच कोटी मूर्त्या एक्सपोर्टला जातात. तर हा भरपूर म्हणजे वर्षभर इथे हा कारखान्यांचा काम चालूच असते. आणि आज आलोय हमरापूरला, बघूया तुम्हाला गणपतींची आणि मूर्त्यांची वेगवेगळी मूर्त्यांची व्हरायटीज तुम्हाला दाखवणार आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, चला.
मोरया.
तर मंडळी पहिलाच आलोय श्री नरेंद्र माऊली आणि ग्रीष्म कला केंद्र आर्ट्स. आणि ते तुम्हाला बघताय मोठ्या मोठ्या मूर्त्या दिसतायत. जवळजवळ किती फुटाच्या आहेत या?
साडेनऊ फूट आहे, साडेनऊ.
साडेनऊ फुटाच्या. साडेनऊ नऊ फुटाच्या ह्या मूर्त्या आहेत. अजून भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत आणि भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या दिसत आहेत तुम्हाला सर्व. आणि दादा लोक सर्व काम करतात बघा, सर्व मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. या कारखान्यामध्ये सर्व तुम्हाला मोठ्या मोठ्या मूर्त्या दिसतील. ह्या तरी किती फुटाच्या मित्रा? साडेनऊ फुटाच्या आहे. साडेनऊ फुटाच्या, साडेआठ, साडेनऊ, दहा फुटाच्या. ही बघा किती मोठी मूर्ती आहे. भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. तुम्ही कधी हमरापूरला आलात तर या कारखान्याला नक्की व्हिजिट करा. आणि भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. जर तुम्हाला सार्वजनिक पण मांडायची असेल तरी पण इथे या आणि नक्कीच इथून मूर्ती न्या. आणि व्यंकूला पसंत आली.
ही पसंत आली, मस्त आहे फेस बघा एकदम.
किती फुटाची आहे? साडेचार फुटाची नाही, पावणे चार फुटाची आहे.
ही हा पावणे चार फूट आहे वगैरे बघा एकदम.
मस्त आहे पण.
एक विशेष आहे इथं, एक पेंटिंग वाल्या पण भेटतील आणि कंचा पण.
अच्छा, कच्च्या मूर्ती पण भेटतात नाही.
हा
तर दादा इथे काम करते, काम चालू आहे त्यांचा. दादा नाव काय तुझा?
मिथुन पाटील.
मिथुन पाटील. कधीपासून तुम्ही हा काम चालू करता गणपतीचा?
पूर्ण वर्षभर.
वर्षभर काम चालूच असते. सोंड लावते गणपतीला. ह्या कारखान्याचे ओनर, दादा नाव काय तुमचं?
रुपेश रुपेश पाटील.
रुपेश पाटील. गेल्या वेळी आम्ही व्हिडिओ बनवलेली गेल्या वर्षी, वडील होते तुमचे, आताच निधन झाले.
वडील वडील.
अच्छा, काय सांगाल तुमच्या कारखान्याबद्दल?
आपल्याला
किती फुटापासून ते किती फुटापर्यंत मूर्त्या भेटतील?
माझ्याकडे दीड फुटापासून दहा फुटापर्यंत मूर्तीचं काम चालू राहतं.
अच्छा, आणि हा काम कधीपासून सुरू होते आणि कधीपर्यंत ते चालू असते?
आता नवरात्र झाले की दहा पंधरा दिवस फक्त वर्कर लोकांना आराम असतो, त्याच्यानंतर कंटिन्यू वर्षभर चालू राहतं काम.
अच्छा, वर्षभर चालू असते. म्हणजे नवरात्री पण चालू असते, भा भवान्या वगैरे गौऱ्या वगैरे चालू, हां त्यांचं काम चालू असते.
नवरात्र हा दुर्गादेवीच्या मूर्ती पण असते.
चालेल, भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या तुम्हाला इथे भेटून जातील. दीड फुटापासून ते दहा फुटापर्यंत या कारखान्यामध्ये तुम्हाला मूर्त्या भेटून जातील. चालेल दादा, धन्यवाद.
एक्सपोर्टला चालले आहेत गणपती. या साईडला पण बघताय टेम्पोमध्ये भरलेत गणपती, सर्व एक्सपोर्टला जातात. भरपूर भरपूर प्रमाणात एक्सपोर्टला जातात गणपती हमरापूर गावातून. तर मंडळी मी आता आलोय अथर्व आर्ट श्री गणेश कला केंद्र कारखाना आहे. बघूया इथे मस्त मस्त आपल्याला गणपती दिसत आहेत बघा. भव्य मूर्ती आहे बघा, जवळजवळ दहा ते अकरा फुटाची ही मूर्ती असेल. मस्त मूर्ती आहे बघा. ही पण बघा एकदम मस्त मूर्ती आहे, सुबक आणि एकदम छान मूर्ती आहे. ही पण मस्त मूर्ती आहे बघा, किती मोठी मूर्ती आहे ही. तर मला वाटते बा चौदा ते पंधरा फुटापर्यंतची मूर्ती असेल. आणि आत्ताची ट्रेंडिंग मूर्ती म्हणजे रामलल्लाची मूर्ती बघा किती मस्त वाटते. हुबेहूब रामलल्लाची मूर्ती साकारलेली आहे बघा. आणि ही पण मूर्ती किती मस्त वाटते बघा, सुबक छान सिंपल एकदम मस्त वाटते बघा मूर्ती. आणि बाकी छोट्या छोट्या मूर्त्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा किती छान मूर्ती आहे बघा. तर मंडळी आता आलोय करण कला केंद्र या कारखान्यामध्ये आलोय. आणि इथे पण भरपूर मूर्त्या दिसतात, बा- कच्च्या मूर्त्या आहेत पीओपीच्या. आतमध्ये पण मस्त सुंदर सुंदर मूर्त्या आहेत, बघूया. ते मस्त मस्त मूर्त्या आहेत बघा, सुंदर एकदम. हे बघा रामाच्या रूपामध्ये बांध आहे हातामध्ये, हे बघा चिंचपोकळीच्या रूपामध्ये. इथे पण बघा छान बालमूर्ती आहे बघा. मंडळी बघा किती छान मूर्ती आहे, हातामध्ये त्रिशूल आहे, एकदम मस्त वाटते बघा. धोतर वगैरेचा कलर एकदम बघा मॅच झालाय. ही बघा मंडळी छोटी रामलल्लाची मूर्ती किती मस्त वाटते बघा. ही पण मस्त पोज आहे. मंडळी ही बघा मूर्ती एकदम छान सुबक एकदम मस्त, धोतर वगैरे एकदम बघा वेगळ्या कलरचा एकदम मस्त आहे. भरपूर अशा गणपती आहेत.
तर मंडळी आता आलोय मी मंगलमूर्ती आर्ट्समध्ये, ज्यांनी आपल्याला बोलवलेलं. Pen Hamrapur कलव्यामध्ये आहे त्यांचा शॉप. मला आवडलं तर नक्की विजिट करा. तुम्हाला गणपती वगैरे सर्व दाखवतो आणि किती फुटापर्यंत गणपती आहेत त्यांच्याकडे भेटतात ते सर्व तुम्हाला दाखवतो. आता आलो मी मंगलमूर्ती आर्ट्स कलवे. सर्व ॲड्रेस वगैरे तुम्हाला ग्रामपंचायतच्या बाजूलाच हा कलवेमध्ये आहे कारखाना. इथे बघताय गणपती, मस्त सुंदर सुंदर गणपती आहेत. बालमूर्ती आहे बघा मस्त. त्याचे केस वगैरे बघा एकदम रिअल लावलेले आहेत, एकदम भारी वाटतात. आणि जो त्याचा धोतराचा कपडा आहे वेल्वेट मध्ये आहे बघा कपडा, धोतराचा कपडा एकदम भारी वाटतंय बघा. ही बघा मूर्ती काहीतरी वेगळी वाटते, काहीतरी वेगळी अशी तुम्हाला जर पसंत करायची असेल मूर्ती तर ही पण तुम्ही नेऊ शकता बघा. एक वेगळ्या कलर मध्ये सिंपल एकदम पोज आहे गणपतीची, पण एकदम मस्त वाटते बघायला. कलरचा जो शेड आहे तो एकदम वेगळाच आहे. आता बाकी तुम्हाला दाखवतोय बघा कृष्णाच्या पोज मध्ये हा गणपती बघा, सिंपल पोज एकदम भारी आहे बघा. हा पूर्ण जो कपडा आहे ना तो आता भारी वापरला जातो, वेल्वेट टाईप कपडा आहे, त्याच्यामुळे एकदम भारी वाटते बघा मूर्ती. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. हे बघा बालमूर्ती आहे आणि बघा कशी किती सुंदर वाटते, एकदम सुबक मूर्ती आहे. व्हाईट धोत्रामध्ये आणि व्हाईट पण तो सिल्वर मध्ये आहे बघा, मस्त एकदम. डोले पण बघा किती सुंदर वाटतात. ही मूर्ती बघा ती मस्त वाटते बघा, सिंपल पोज आहे एकदम मस्त. त्याचा जो शेल्याचा जो कलर आहे तो बघा एकदम अट्रॅक्टिव्ह, एकदम मस्त वाटते बघा मूर्ती. ही मूर्ती सुद्धा मस्त आहे. आता मंडळी मी तुम्हाला डिस्प्लेच्या मूर्त्या दाखवल्या, आता बाकी ज्या कच्च्या मूर्त्या आहेत आणि आतमध्ये सुद्धा पेंट करतात त्या सुद्धा तुम्हाला मूर्त्या दाखवतो. हे बघा मंडळी ट्रेंडिंग मूर्ती एकदम राम मंदिराची. हे बघा पाठी राम मंदिर आहे, रामाच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आहे आणि बघा बाजूला हनुमान आहे. एकदम मस्त वाटते मूर्ती. आणि बघा रथावर बसलेला आहे, पीओपी मध्ये आहे. हे बघा सिंपल पोज, साडेचार ते पाच फुटामध्ये मूर्ती असेल, मस्त वाटते बघा एकदम. गौर सुद्धा आहे, तुम्हाला गौरी सुद्धा भेटून जातील. इथे पण मस्त मस्त पोज आहे. ती बघा ही काहीतरी नवीन पोज बघायला भेटली. पाठी गरुड आहे, मस्त एकदम वाटते बघा. इथे सुद्धा बघा राम मंदिर, आता ट्रेंडिंगला तुम्हाला राम मंदिराच्या जास्ती तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतील. बाकी इथे सर्व कच्च्या मूर्त्या आहेत, इथे सुद्धा ठेवलेल्या आहेत, बऱ्याच मूर्त्या आहेत. हे बघा बालमूर्ती बघा, मस्त मस्त मूर्ती आहेत छोट्या छोट्या. हे बघा कॅरम खेळते बघा, मस्त मूर्ती आहे बघा.
बालमूर्ती. हे बघा बालमूर्ती भरपूर आहेत. हे बघा <clears throat> दोन उंदीर आणि बघा त्यांच्यासोबत गणपती बाप्पा खेळते. एकदम मस्त मस्त बालमूर्ती एकदम मस्त मस्त आहेत, छान एकदम. हे बघा गणपती उंदरावर बघा कसा उभा राहिलाय. भरपूर उंदर आहेत आणि त्याच्यावरती गणपती बाप्पा आहे. बालमूर्ती आहे एकदम मस्त. भरपूर अशा बालमूर्ती आहेत. आणि आत्ताची ट्रेंडिंग मूर्ती ही रामलल्लाची बघा, रामलल्लाची मूर्ती आहे. अशा भरपूर मूर्ती आहेत. ते बाकी त्यांचं काम चालू आहे, कलरिंग वर्क, बॉडी पेंटिंग. इथे सुद्धा बघताय काम चालू आहे. ही मूर्ती सुद्धा बघा मस्त आहे शंकराच्या रूपामध्ये. बाकी इथे सुद्धा काम चालू आहे कलरिंगचा त्यांचा. मंडळी तुम्ही कारखान्याच्या आतमध्ये आलात तर तुम्हाला मूर्त्याच मूर्त्या इथे दिसून येतील. छोट्यांपासून ते मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. भरपूर अशा मूर्त्या आहेत बघण्यासारख्या. कारखान्याचा जो मालक आहे तो सध्या पेंटिंग करते. त्या, त्याच्या आधी मी तुम्हाला सर्व मूर्त्या दाखवतो ज्या मस्त मस्त मूर्त्या आहेत कारखान्यामध्ये. छान एकदम मूर्ती आहे बघा, सुबक आणि एकदम मस्त. कलर वगैरे बघा एकदम भारी वाटते बघा. कलरचा शेड खालचा पण बघा बेस, एकदम भारी मूर्ती आहे बघा. चकाकीमध्ये कलर हे केलेला आहे, एकदम भारी वाटते, शाईन होते एकदम मूर्ती. एक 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 करून मी तुम्हाला दाखवतो. भरपूर मोठा कारखाना आहे मंडळी. इथे बघा एकदम भारी मूर्ती आहे. शंकर आहे पाठी, नंदी आहे आणि बघा समोर गण गणपती बाप्पा बसलेत. एकदम भारी पोज आहे बघा. कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मंडळी बाल मूर्त्या अजून पेंटिंग करायच्या बाकी आहेत. हा बघा चिंबोऱ्यावर बसलाय, मस्त मस्त. हा बघा शंकराच्या रूपामध्ये आहे. मस्त मस्त बाल मूर्त्या आहेत. भरपूर मूर्त्या अशा आहेत ज्या पेंटिंग करायच्या अजून बाकी आहेत. अजून त्यांचं काम चालू आहे, कलरिंग वर्क चालू आहे. मंडळी ही पण मूर्ती बघा एकदम मस्त आहे गणपती बाप्पाची. कलरिंग वर्क वगैरे एकदम मस्त आहे. बाजूला दोन शिव आहेत आणि जो कलर आहे तो बघा एकदम शाईन करते, एकदम भारी वाटते बघा मूर्ती. डोले वगैरे एकदम आखणी वगैरे बघा, आखणी एकदम मस्त आहे बघा. ही बघा मंडळी फेसिंग बघा गणपतीची किती मस्त आहे बघा. पोज बघा, एक नवीन पोज आहे मंडळी. ही बघा कसली मूर्ती आहे. मूर्तीचा कलर बघा मंडळी एकदम वेगळा नवीन कलर, एकदम वेगळा कलर मध्ये तुम्हाला जर मूर्ती पाहिजे असेल व्हिजिट करा मंगलमूर्ती आर्ट्सला. जर कलवेमध्ये आलात आणि तुम्हाला जर स्वतःच मस्त एकदम गणपती पाहिजे असेल, गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही तुमच्या घरासाठी, तर नक्कीच कलवेमध्ये मंगलमूर्ती आर्ट्स आर्ट्सला व्हिजिट करा, मंगलमूर्ती आर्ट्सला, आणि तुमच्या घरामध्ये सुबक मूर्ती ना. चला आता जाऊया दुसऱ्या कारखान्यामध्ये. चला तर मंडळी, ज्याने आपल्याला अमरा पेन हमरापूरमध्ये कलवेमध्ये बोलवलेला श्री मंगलमूर्ती आर्ट त्यांचाच कारखाना आहे. नाव काय तुझा?
प्रावीण्य प्रावीण्य म्हात्रे.
प्रावीण्य म्हात्रे आपला मित्र आहे, तर त्यानेच मला बोलवलेला पेन हमरापूरमध्ये. त्यांचा श्री मंगलमूर्ती आर्ट कारखाना आहे, नक्की व्हिजिट करा. एकदम मस्त मस्त मूर्ती आहेत, तुम्हाला तर मी दाखवला आता.
माझ्यासाठी पण त्याने जाम मेहनत घेतली. बरंच कारखाना फिरलो, अजून काय मनात म्हणजे भरल्या नाही, आल्यान पसंत, पण अजून आम्ही बघताव म्हणजे उत्सुक झालोय गणपतीसाठी.
आता आम्ही बरंच कारखाना फिरत आहो, दोन तीन कारखाना फिरलं.
पण आता दाखवशील ना मित्र आपल्याला, दाखवेल तो आपल्याला.
जवळजवळ जवळजवळ वीस जास्ती कारखाना फिरला असेल तरी गणपती काय पसंत नाही आला.
वीस कारखाने फिरलोय आणि टक लावून तरी म्हणजे पसंत आलंय ना, म्हणजे मेन अजून माझ्या मनामध्ये नाही भरलाय. पण आपला मित्र आहे, बघूया अजून एक कारखाना आहे आणि नंतर मग आपला फायनल करू.
ऐसं काय मित्र भेटलाय तो सगळं कारखाना फिरवते आम्हाला, मस्त मस्त मूर्त्या दाखवते आणि तुम्हाला पण दाखवतो. चला तर मंडळी आता आलोय एस एन आर्ट्स मध्ये. तुम्हाला बाहेरूनच समजत असेल किती मस्त मस्त मूर्ती आहेत. स्टार्टिंगलाच बघा किती मस्त मूर्ती आहे बघा. धोतर वगैरे बघा एकदम मस्त आहे. कलर कॉम्बिनेशन बघा किती मस्त आहे. आणि या गणपतीचा बघा किती कलर मस्त आहे, काहीतरी वेगळ्या कलर मध्ये मस्त एकदम सिंपल ब्राह्मण पोज मध्ये एकदम मस्त. मंडळी हा गणपती बघा किती छान वाटते. धोतराचा कलर वगैरे बघा कॉम्बिनेशन एकदम मस्त वाटतंय. मंडळी ही मूर्ती बघा वेगळी पोज आहे, सिंहासनावरच बसलेला आहे, पण बघा किती मूर्ती किती एकदम छान वाटतंय बघा. धोतराला बघा एकदम वेगळाच कलर दिलेला आहे त्याने, भारी एकदम. ही मूर्ती बघा मंडळी, धोतरातला कलर बघा, शा शालीचा कलर बघा एकदम वेगळाच भारी एकदम मूर्ती आहे बघा. आणि हिऱ्यांची सजावट बघा मुखवट्यावर किती मस्त आहे. आखणी पण बघा किती मस्त वाटते. पूर्ण हिऱ्यांचा काम पण एकदम मस्त केलेला आहे. या साईडला मंडळी ही मूर्ती बघा किती मस्त वाटते. हिऱ्यांचा काम बघा कसा केलेला आहे. धोतर घातलेला आहे बघा, धोतरचा पण कलर बघा कसा आहे. धोतराला पूर्ण मॅचिंग त्यांनी हिरे लावलेले आहेत मुखवट्याला बघा, किती मस्त मूर्ती आहे. आणि हा जो कपडा आहे ना तो वेल्वेट टाईप वापरलेला आहे सर्व सर्व मूर्ती नाही बघा, एकदम मस्त. ही मूर्ती पण एकदम मस्त वाटते बघा. हिऱ्यांचा काम बघा किती मस्त केलेला आहे, एकदम मस्त. आणि आखणी पण एकदम मस्त वाटते, एकदम हुबेहूब ओरिजिनल आखणी आखणी वाटते बघा. मंडळी इथे बघा लालबागचा राजा आहे, सजावट बघा किती मस्त केलेली आहे. आणि धोतर शेला एकदम मस्त आहे बघा, कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे. आणि पूर्ण सजावट जी आहे ना हिऱ्यांची सजावट एकदम मस्त केलेली आहे बघा. आणि इथे दगडूशेठ हलवाईची मूर्ती आहे, कशी वाटते बघा, नक्की कमेंट करून सांगा हिऱ्यांचा काम कसा वाटला ते. दगडूशेठ हलवाईचा बघा पूर्ण चमकते बघा हिऱ्यांनी दगडूशेठ हलवाई बघा. ही मूर्ती सुद्धा बघताय, लालबागचा राजाची मूर्ती आहे, एकदम मस्त आहे बघा. या साईडला पण मूर्ती मस्त आहे.
White colour.
मंडळी समोर बघताय विठ्ठलाच्या रूपामध्ये गणपती बाप्पा आहे. हिऱ्याचं काम बघा किती मस्त केलेलं आहे मुखवट्याला. आणि बघा दोन मासे लावलेले आहेत आणि शेषनाग आहे वरती बघा. व्हाईट कलर मध्ये धोतर आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त वाटते बघा. आणि हा बघा बाल गणपती टाईप असा, आणि कलर बघा मूर्तीचा काहीतरी वेगळा वाटते बघा. ही मूर्ती सुद्धा मस्त आहे. आणि ही मूर्ती बघा मंडळी, बाल मूर्ती आहे, छान वाटते, सुबक एकदम मूर्ती आहे. ही मूर्ती सुद्धा बघा एकदम मस्त. मंडळी ही बघा दुसरी विठ्ठलाच्या रूपामध्ये मूर्ती आहे बघा. कलर कॉम्बिनेशन बघा वरनच. आता तुम्हाला पूर्ण मूर्ती दाखवतोय बघा कशी मूर्ती आहे, नक्की कमेंट करून सांगा. विठ्ठलाच्या रूपामध्ये जर तुम्हाला मूर्ती पाहिजे असेल नक्की एस एन आर्ट्सला व्हिजिट करा. एकदम छान आणि मस्त मूर्ती आहे. ही एक मूर्ती आहे, उभी मूर्ती आहे, विठ्ठलाच्या रूपामध्येच आहे बघा. विठेवर उभा आहे विठ्ठल आहे बघा आणि खाली सूर्यफूल आहे. एकदम मस्त वाटते बघा. हे बघा विठ्ठलाच्या रूपामध्ये आहे आणि बाजूला एक मूर्ती आहे ती बघा, ही किती छान वाटते बघा मूर्ती. सिंहासनावर बसलेला आहे. पाठी त्याचे हे पण येईल पण ते नंतर ऍड करणार आहेत. पण मूर्ती बघा, कलर कॉम्बिनेशन धोतराचा आणि जो धोतर आहे तो वेल्वेट टाईप असा नवीन कपडा वापरलेला आहे त्यांनी. एकदम भारी वाटते बघा मूर्ती. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे त्यांनी हिऱ्याचा काम वगैरे बघा किती मस्त केलेला आहे. हिऱ्यांचा कलर कॉम्बिनेशन आणि धोतराचा कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त वाटते बघा. मुखवट्याच्या वरती आहे बघा मोरपीस लावलेले आहेत, त्यामुळे एकदम अजून मस्त वाटते बघा मूर्ती. बघा अशीच वाटते मूर्ती एकदम. अजून मूर्त्या दाखवतो तुम्हाला, भरपूर मूर्त्या आहेत, बघाल तेवढे कमीच आणि एकदम सुंदर सुंदर मूर्ती आहेत. मंडळी ही मूर्ती बघा किती छान मूर्ती वाटते. वरनच बघा मोरपीस लावलेला आहे पूर्ण मुखवट्याच्या वरती आणि मुखवट्याला बघा किती हिरे लावलेले आहेत. हिऱ्यांनी एकदम वेगळाच लुक आलाय. पूर्ण मूर्ती बघा किती मस्त वाटते, एकदम छान मूर्ती आहे बघा. पूर्ण जी धोतराची धोतर आहे ना तो एकदम मॅच झालाय मूर्तीवर बघा. शेला बघा कसं लावलेलं आहे त्यांनी, हवेमध्ये उडते असं वाटतंय बघा. शेला एकदम भारी वाटते बघा. मूर्ती बघूनच असं वाटतंय की खरेदी करूया. एकदम भारी मूर्ती आहे बघा. डोले पाणावून गेले एकदम मूर्ती बघून. तुम्हाला मूर्ती आवडतील एस एन आर्ट्स मध्ये या, भरपूर मस्त मस्त मूर्ती आहेत. आता मी एस एन आर्ट्स मध्ये आहे. तर दादा दादा नाव काय तुमचा?
निखिल ठाकूर.
निखिल ठाकूर हे कारखान्याचे ओनर आहेत. तर काय सांगाल कारखान्याबद्दल? किती फुटापासून किती फुटापर्यंत तुमच्या कारखान्यामध्ये मूर्त्या भेटतात?
आपल्या इथे एक फूटपासून दहा बारा फूटपर्यंत मूर्त्या अवेलेबल असतात सर्व.
आणि मी तुमच्या मूर्त्या बघितल्या, एकदम भारी, तुमची सजावट वगैरे एकदम भारी असते. तर जो तुम्ही कपडा वापरता धोतराला वगैरे तो कसला आहे?
तो कपडा आपला सगळा कपडा कसला आहे तुम्ही सांगू शकत नाही.
नाही पण तो यावर्षी तुम्ही एकदम मस्त वापरला आहे, एकदम भारी वाटतात मूर्त्या बघूनच अशा वाटतात की एकदम पाणावून जातात डोले, एकदम भारी सजावट वगैरे तुमची एकदम भारी आहे.
हो.
तुमच्या मूर्त्या अजून कुठपर्यंत गेल्या आहेत, म्हणजे बाहेर एक्सपोर्ट वगैरे कुठे गेली आहेत?
आपल्या मूर्त्या एक्सपोर्ट म्हणजे अशा बाहेर वगैरे नाही जातात, पण अशा मुंबई, पुणे, रत्नागिरीमध्ये वगैरे आपल्या हां, नाशिक, यू पीला पण जातात आपल्या.
आपल्या मुंबईमध्ये? रत्नागिरीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पूर्ण. अच्छा अच्छा, तिथे पण गेलेले आहेत का?
तिथे पण गेलं.
आउट ऑफ स्टेट पण गेलेले आहेत. अच्छा अच्छा, चालेल चालेल.
आउट ऑफ स्टेट पण गेलं.
तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि तुम्हाला जर सुंदर आणि सुबक आणि सजावट बघितली ना एकदम भारी, तुम्ही इथे आलात ना एस एन आर्ट्समध्ये, तुम्ही शंभर टक्के मूर्ती घ्यायलाच घ्याल.
हां.
अं, कारण मूर्ती जे जेव्हा बघ बघू ना तेव्हा एकदम भारीच वाटते. नक्कीच तुम्हाला आवडतील मूर्त्या. अं, पेन कलवेमध्येच आहे ना तुमचा शॉप?
जुवेमध्ये, जुवे.
जोहेमध्ये, Pen Hamrapur जोहेमध्ये यांचा हा कारखाना आहे. नक्कीच विजिट करा आणि तुमच्या घरपर्यंत मूर्ती एकदम सुबक नाही. चला धन्यवाद.
Thank you.
कुठून आले तुम्ही?
मी अ, मावळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे, कानेफाटा ग्रामपंचायत.
मावळ, पुण्यामधून आलेत तुम्ही. क कशा वाटले तुम्हाला मूर्ती? मूर्त्या कशा वाटल्या?
मूर्ती एकदम छान वाटल्या. म्हणजे पहिल्यांदा, याच्या अगोदर पण आम्ही आलेलो आहे, पण आता आल्यानंतर जे काही धोतर आहे किंवा त्याची फिनिशिंग आहे ती म्हणजे पाहण्यासारखी.
अच्छा, बरोबर. हो हो, एकदम बरोबर
कोणी जरी इथं आलं ना तरी ते पाहिल्यानंतर त्याला म्हणजे आल्यानंतर तो रिटर्न जाणार नाही. तो शंभर टक्के होणार की मूर्ती आपण घेतली पाहिजे.
बरोबर. अशा मूर्ती आहेत बरोबर. हो बरोबर. जी सजावट वगैरे जी आहे ना एकदम भारी.
अशा मूर्ती आहेत. एकदम मस्त, एकदम भारी केलेली आहे.
हां हां.
पूर्ण सजावट वगैरे एकदम छान आहे.
आणि तुम्ही क क- कधीपासून इथे मूर्ती घ्यायला येतात?
आम्ही आता आम्ही कमीत कमी जवळजवळ एक दहा बारा वर्ष आलेत आम्ही ह्या एरियामध्ये येतो.
अच्छा,
पण यांच्या हा दरवर्षी दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी तुम्ही पुण्यामधून इथे पेन पेन हमरापूरला येता?
आमचा एक कारखाना आहे हा. आम्ही कच्च्या मूर्ती इथून घेऊन जातो, तिथे जाऊन आपण बनवतो.
अच्छा अच्छा.
माझा मित्र आहे.
तुमचं कुठं पुण्याला कारखाना आहे?
हो, आमचा मित्र आहे माझा नितीन कुंभार म्हणून, तो त्याचा कारखाना आहे.
अच्छा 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 अच्छा.
तो तिथं गेल्यानंतर पेंटिंग वगैरे करतो आणि तो त्याच्या पद्धतीने तिथं विकतो. पण त्याच्यामुळे आम्हाला इकडची माहिती झाली.
विकतो. अच्छा, Pen Hamrapur.
इथं आल्यानंतर आता आम्हालाही अं, घरासाठी म्हणजे स्वतःच्या घरी मूर्ती घेऊन जायचे.
अच्छा अच्छा
आम्ही त्याचे कस्टमर आहेत, पण आता आम्ही यांचे कस्टमर होणार आहे असं दिसतं एकंदरीत आम्हाला.
अच्छा. <laughs> चालेल
काम बघ.
आम्हाला हा आम्हाला यांच्याकडनं मूर्ती न्यायची.
चालेल.
आता मी त्यांच्यावर चर्चा केली, पण शंभर टक्के
अच्छा.
तुम्हाला कुठली आता पसंत आली
मूर्ती
पसंत कुठली आली तुम्हाला मूर्ती?
मूर्ती?
ही मूर्ती जी आहे ना समोरची, लालबागच्या
लालबागचा राजा.
लालबागच्या राजा.
राजाची, एक नंबर मस्त मूर्ती
लालबागच्या राजाची यांना मूर्ती सजावट जी आहे ना, आणि लालबागच्या राजाची मूर्तीची पोज एकदम तशीच आहे, पण जी सजावट आहे ना ती बघून एकदम भारी वाटते.
आहे. ते ते उत्कृष्ट आहे, उत्कृष्ट, उत्कृष्ट आहे. आणि त्यांच्याकडे येणार कस्टमर रिटर्न जाणार नाही, कारण की ते जे ओनर आहेत अं, त्यांचं बोलणं वगैरे एकदम चांगल्या पद्धतीचं आहे.
एक नंबर. हा. अच्छा हा, हो बरोबर. एकदम चांगलं, बरोबर.
त्याच्यामुळं आम्हाला आवडले इथं आल्यानंतर. पहिला आम्ही मूर्ती फायनल करणार, एक मूर्ती फायनल करून आम्ही दोन मूर्त्या फायनल करणार आणि जाणार.
चालेल चालेल, धन्यवाद. धन्यवाद आमच्या पेन तालुक्यामध्ये आल्याबद्दल आणि आम्हा आमच्या पेन तालुक्याला एक नवीन ओळख दिल्याबद्दल धन्यवाद.
नेक्स्ट टाइम आम्ही Thank you.
मंडळी हे बघा, याच्यावर त्यांचा ॲड्रेस वगैरे ना नंबर वगैरे आहे. नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला सुंदर आणि सुबक मूर्ती पाहिजे असेल तर एस एन आर्ट्सला नक्की कॉन्टॅक्ट करा. अजून भरपूर मूर्ती आहेत, त्या कलरिंग वगैरे त्यांची चालू आहे बघा. खुद्द ओनर आहेत. ना नाव काय तुमचा?
माझं नाव सचिन आनंद ठाकूर.
सचिन सचिन ठाकूर. नक्की विजिट करा एस एन आर्ट्सला आणि तुमची मूर्ती एकदम मस्त सजावट करून न्या इथून. हे बघा, इथे पेंटिंगचं काम चालू आहे.
दादा पेंटिंग करते. तीन साडेतीन फुटाची मूर्ती आहे बघा ही, साडेतीन चार फुटापर्यंत मूर्ती आहे. त्या पण अजून कलरिंग करायच्या बाकी आहेत. तर मंडळी, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की अचानक हा गणपतीचा व्लॉग म्हणजे हमरापूरचा व्लॉग का टाकलास? तर याचा कारण म्हणजे तुमची पण डिमांड होती की गणपतीचा व्लॉग म्हणजे हमरापूरचा व्लॉग टाक. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट केला तुम्ही, भरपूर अजून पण कमेंट चालूच आहे की या वर्षीचे हमरापूरची व्हिडिओ का नाही आली. तर मी घेऊन आलोय. कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बाकी तर आपली पंचकेदारची सिरीज चालूच आहे, त्या पण व्हिडिओज आपला पहिला केदार म्हणजे आपला केदारनाथ तुम्ही बघितला असाल व्हिडिओ, भरभरून त्याला व्ह्यू झाले. असाच सपोर्ट करत राहा. आपली बाकीचे पण केदार आहेत पंचकेदारमधले, बाकीचे चार केदार बाकी आहेत, त्याचे पण व्हिडिओज हळूहळू येत राहतील. असाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपले चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.